नमस्कार, मी डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नागोबाचा सण. आपल्या प्राचीन संस्कृतीपासून आजतागायत आपण ह्या सणाला खूप महत्त्व देत आलेलो आहोत. आपल्या पूर्वजांपासून आपण हा सण साजरा करत असतो. खरं तर श्रावणामध्ये श्रावणात श्रावण चालू झाल्यानंतर पहिला सण असतो हा नागपंचमीचा सण असतो आणि हा सगळ्यांचाच आवडता सण असतो. शेतकऱ्यांचा सण असतो हा आवडता, आयाबायांचा सण असतो हा आवडता. कारण कसं असतं बघा, शेतकरी जेव्हा शेतामध्ये पिकं पिकवत असतो तेव्हा त्या पिकांचं नुकसान उंदरापासून होत असतं. उंदरं पिकं खात असतात, कुरतडत असतात धान्य वगैरे आलेलं, तर त्या उंदरांना संपवण्याचं, त्यांना खाऊन खाऊन टाकण्याचं काम हा नागोबा करत असतो. आणि म्हणून शेतकऱ्याला नागोबा खूप असा मित्र वाटतो आणि त्या नागोबाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. तशाच पद्धतीनं आपल्या माता भगिनींचा म्हणजे आया बहिणींचा, आया बायांचा आवडता नागपंचमीचा सण असतो. सासरी गेलेल्या ह्या सासूरवाशिनी माहेरी येतात, लग्न झालेल्या नवीन, आणि मग माहेरी आल्यानंतर नागपंचमीला सुद्धा झिम्माफुगडीचे खेळ खेळत असतात. ग्रामीण भागामध्ये तर खूप मोठे झोपाळे बांधलेले असतात. माझं मन थोडंसं भूतकाळात गेलं, माझ्या माहेरात गेलं. वाळवे तालुक्यातील बहे हे माझं माहेरचं गाव. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या काही मैत्रिणी होत्या, मधू, मीना, आम्ही खूप झोपाळे खेळायचो. ग्रामीण भागामध्ये अजूनही बारा बलुतेदाराची पद्धती चालू आहे. मग बारा बलुतेदार अंगणामध्ये सण मागायला येतात. नागोबाच्या दिवशी कुणी पुरणपोळ्या करतं, कुणी खीर करतं किंवा पुरण घालून कडबोळ्या म्हणतात त्याला, छोटे छोटे कानोले करतात आणि मग ते सण म्हणून द्यायचं असतं बलुतेदारांना. तर नागोबाच्या ह्या सणाचं महत्त्व इतकं आहे की आम्ही झोपाळा आता पण बांधतो, पण तेव्हा लहानपणी आम्ही जिगावर बसायचो. आताच्या ह्या युवा पिढीला जीग म्हणजे काही माहिती नाही आहे. एक लाकडाचा असा ओंडका जमिनीत रोवतात आणि त्याला कावड असते, तसं वरती एक आडवा बांधतात आणि दोन्हीकडं असं झोपाळा बांधतो तसं दोरी बांधतात आणि गोल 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 ह्या जिगावर बसून मी माझी मैत्रीण मिनू इतकं फिरायचं इतकं फिरायचं, चक्कर यायची फिरवणाऱ्याला, पण आम्हाला काही होत नव्हतं. आता जिगच कुणाला माहीत नाही. आणि आताच्या सर्कशीतला जो मोठा पाळणा असतो, मेरी गो राऊंड म्हणतो, तो सुद्धा फिका पडेल एवढा आनंद त्या जिगामध्ये आणि त्या झोपाळ्यामध्ये होता. आम्ही एका झाडाच्या फांदीला झोपाळा बांधलेला असायचा आणि दुसऱ्या झाडाच्या फांदीला नारळ किंवा चॉकलेटचा बॉक्स किंवा चॉकलेटचा पुडा असायचा, तो आम्ही काढून आणायचो. इतका झोपाळा आम्ही उंच म्हणजे चढवत होतो. आता आजसुद्धा मी कुठं झोपाळा सांगलीत आहे का बघणार आहे. तर असा हा अतिशय प्राण्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा, पर्यावरणाशी संबंध प्रेम व्यक्त करण्याचा, निसर्गाशी जवळीक साधण्याचा असा हा नागपंचमीचा सण सगळ्यांना खूप आनंद देऊन जातो. नागोबाला ह्या दिवशी आपल्या सुवासिनी लाह्याचा नैवेद्य दाखवतात, दूध पाजतात, कुणी चिखलाचा नागोबा ठेवतात. मी आता पूजा करणार आहे तर चिखलाचा नागोबाला हरभऱ्याची डाळ लावतात, हळदी कुंकू लावतात आणि कापसाचं हळदी कुंकू लावून कोवतं लावतात आणि मग त्याची ओवाळी ओवाळणी करतात. काही जण भिंतीवर नागाचं चित्र काढतात, काही अंगणामध्ये नागोबा खरोखरचा जिवंत आणतात आणि त्याची पूजा करतात, काही सख्या वारुळाला जातात. तर असा हा खूप निसर्गाबरोबरच प्राण्यांच्याबद्दल प्रेम व्यक्त करण्याचा हा नागोबाचा सण आहे. आम्ही लहानपणी खूप झिम्माफुगडी खेळताना नागोबाची गाणी म्हणायचो, त्यातली खूप आठवतात, पण इतकंच असं म्हणायचो, वारुळाला जाऊ चला नागोबाला पाहू ग, वारुळाला जाऊ चला लाह्या त्याला देऊ ग, लाह्या त्याला देऊ ग. कारण नागोबा म्हणजे भावाचं प्रतीक असतं, म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी सगळ्या सुवासिनी माता भगिनी आपल्या भावाप्रती उपवास करतात आणि तो उपवास आदल्या दिवशी ठेवलेला असतो. जसा भाऊ सखा असतो तसा नागोबा हा आपला सखा आहे, भाऊराया आहे आणि तो पाठीशी आहे आणि तो पाठीराखा म्हणून मुराळी म्हणून येतोय आणि मग मी आता माहेरी जाईन आणि आनंदानं माझ्या माहेरांच्या बरोबर झिम्माफुगडीचा खेळ करीन, अशी ही स्वप्न सासरवासिनी पाहत असतात. तर अशा ह्या नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.